आज दिनांक पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी तुळजापूर तालुक्यातील काक्रंबा येथील संजीवनी माध्यमिक विद्यालयात दिव्यांग सप्ताहानिमित्त दिव्यांग दिन साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर जटनुरे दयानंद, प्राचार्य, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था धाराशिव हे उपस्थित होते. तसेच श्री लोखंडे श्रीहरी, केंद्र प्रमुख काक्रंबा, श्री नितीन पडवळ, श्री बोडरे महादेव, श्रीमती मस्के मॅडम, श्रीमती एडके वैशाली, सर्व गट शिक्षण कार्यालय पंचायत समिती तुळजापूर येथील अधिकारी यांच्या हस्ते संजीवनी विद्यालयातील सहा दिव्यांग विद्यार्थ्यांना श्री शिंदे व्यंकट पर्यवेक्षक यांच्याकडून शालेय साहित्य व खाऊ वाटप करण्यात आले. यावेळी मान्यवरांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री कुरनूरकर सर यांनी केले. सदरील कार्यक्रमास विद्यालयातील मुख्याध्यापक, पर्यवेक्षक, सर्व शिक्षक व कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, उपस्थित सर्व प्रमुख पाहुणे आणि दिव्यांग विद्यार्थी, हा कार्यक्रम जो आपण उपस्थित केलेला आहे तो कार्यक्रमाबद्दल मी एवढं सांगू शकतो की गावातील जेवढे दिव्यांग विद्यार्थी आहेत आणि शाळेतील जेवढे दिव्यांग विद्यार्थी आहेत यांना मी जास्तीत जास्त मदत करण्याचा प्रयत्न करेन. शाळेतील दिव्यांग विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य आणि जे काही विद्यार्थ्यांना काय आवश्यक गरजा आहेत त्या मी पुरवण्याचा प्रयत्न करेन. तसेच माझ्याकडून गावातील जे दिव्यांग व्यक्ती आहेत त्यांना जे काही मदत हवी आहे त्या लोकांनी, व्यक्तींनी कधीही निम्या रात्रीला माझ्याकडे यावं, त्यांना मी प्रयत्न मदत करण्याचा प्रयत्न करीन. आणि एवढे सांगू शकतो की जो शासनाचा जी आर आहे की त्या जी आरमध्ये चार टक्के जागा ज्या आहेत त्या चार टक्के जागाबद्दल विद्यार्थ्यांना माहिती देतो की चार टक्के याचा अर्थ शंभर पैकी चार चार विद्यार्थी हे अपंग कोट्यातून भरले जातात आणि बाकीचे उर्वरित जे राहिलेले शहाण्णव विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी मात्र गुणवत्तेवर भरले जातात. हे विद्यार्थ्याला सांगून मी विद्यार्थ्याला जास्तीत जास्त शिक्षण प्रवाहामध्ये आणण्याचा प्रयत्न, दिव्यांग विद्यार्थ्यांना शिक्षण प्रवाहामध्ये आणण्याचा प्रयत्न करेन.
आज संजीवनी विद्यालय काक्रंबा या ठिकाणी शिंदे सरांनी दिव्यांग सप्ताहाच्या निमित्तानं जो काय कार्यक्रम घेतला तो अतिशय भव्य दिव्य अशा प्रकारचा होता. डाएटचे प्राचार्य सन्माननीय जटनोरे सर, याशिवाय जिल्ह्याचे समावेशित शिक्षण प्रमुख पडवळ साहेब, तसेच बी आर सी तालुक्याची टीम बोडरे सर, मस्के मॅडम हेही या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले.
शिंदे सरांनी या ठिकाणी संजीवनी विद्यालयामध्ये जे काय अपंग दिव्यांग विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप केलं मान्यवरांच्या हस्ते आणि याही पुढं चांगल्या प्रकारे दिव्यांग विद्यार्थ्यासाठी काम करण्याचं त्यांनी या ठिकाणी ठरवलेलं आहे.